मोकळी मैदानं, क्रीडांगणं आणि उद्यानांमध्ये पार्ट्या करीत मौजमस्ती करीत धिंगाणा घालणाऱ्यांसह चौका चौकात टवाळखोरी करणाऱ्यांना पोलिसांनी कारवाई करीत दांडक्यांचा प्रसाद दिलाय. शहर पोलिसांनी आयुक्तालय हद्दीत सर्च ऑपरेशन राबवून सुमारे पाचशे टवाळखोरांविरोधात प्रतिबंधात्मक कारवाई केली आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार अचानकपणे टवाळखोरीविरोधात कारवाई सुरू केली आहे. या कारवाईमध्ये परिमंडळ एक मध्ये दोनशे एकोणनव्वद तर परिमंडळ दोन मध्ये दोनशे पाच टवाळखोरांविरोधात कारवाई करण्यात आली आहे. परिमंडळ एक अंतर्गत सरकारवाडा, भद्रकाली, गंगापूर, आडगाव, म्हसरूळ, मुंबई नाका आणि पंचवटी पोलीस ठाण्याच्या हद्दीत पोलीस ठाणेनिहाय आणि शहर गुन्हे शाखेच्या पथकाने कारवाई केली आहे. तर परिमंडळ दोन अंतर्गत अंबड, सातपूर, इंदिरानगर, उपनगर, नाशिक रोड, देवळाली कॅम्प या पोलीस ठाण्याच्या हद्दीत पोलीस ठाणेनिहाय आणि शहर गुन्हे शाखेच्या गुंडा आणि दरोडाविरोधात पोलिसांनी कारवाई केली आहे. पोलिसांच्या या कारवाईमुळे मोकळ्या मैदाने, क्रीडांगणे, उद्यानांमध्ये टवाळखोरी करीत पार्ट्या करणाऱ्यांना चाप बसलाय. Bureau report, Saprem Marathi.